पाडळसे गावात 61 वर्षीय शेतकऱ्याला त्याने शेतबांधावरील वांग्याची झाडे उपटून फेकल्याच्या रागातून शेजारील शेतकरी पिता पुत्राने शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना थेट हातपाय बांधून बैलगाडीत टाकून गावातील पीक सोसायटीत आणले. तेव्हा या घटनेमुळे एकच खळबळ उडाली व पोलिसांना माहिती देण्यात आली. तेव्हा या प्रकरणी 61 वर्षीय शेतकऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून शेतकरी पितापुत्र विरुद्ध faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना गुरुवार दिनांक 20 JUNE रोजी sakali घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 20 JUNE गुरुवार रोजी रात्री 11:30 वाजता दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. पाडळसे तालुका yawal या गावात महादेव मंदिराजवळ शेतकरी सुरेश नामदेव कचरे वय 61 वर्ष हे राहतात. त्यांनी faijpur police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार ते गुरुवारी आपल्या शेतगट क्रमांक 1237मध्ये होते. तेथे काम करत असताना त्यांनी त्यांच्या शेतबांधावर लावलेली वांग्याची झाडे उपटून फेकले. तेव्हा वांग्याची झाडे उपटून फेकल्याच्या रागातून त्यांचे शेजारील शेतकरी रमेश दशरथ बोरसे व त्यांचा मुलगा प्रकाश रमेश बोरसे, दोघे राहणार पाडळसे तालुका yawal, या दोघांनी वृद्ध शेतकरी कचरे यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांचे हातपाय दोराने बांधून बैलगाडीत टाकून त्यांना पाडळसे पीक सोसायटीत आणले. एका शेतकऱ्यास दोरखंडाने बांधून बैलगाडीतून टाकून नेत असल्याचे पाहून नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात आला व पोलिसांना माहिती देण्यात आली. तेव्हा तातडीने faijpurचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ हे सहकाऱ्यांसह गावात दाखल झाले व त्यांनी या तिघांना police ठाण्यात आणले. या प्रकरणी वृद्धाच्या तक्रारीवरून शेतकरी पितापुत्राविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.